Audio Jungle. Audio Jungle.
तालुका अध्यक्ष, उपस्थित सर्व कार्यकर्ते मंडळी, मला कमी वेळ दिला आहे, मी कमी वेळातच भाषण करणार आहे. मामा, आपण पाहत आलोय या देशाचं राजकारण अतिशय वेगळ्या परिस्थितीवर येऊन राहिलेलं आहे. तोडमोड करून हे भारतीय जनता पार्टी राजकारण करू पाहते. सर्वसामान्यांचं अतिशय हाल, अतिशय महागाईचं देशात झाला पोचल्या. सर्वच बाबतीत महागाई अतिशय गगनाला भिडले आणि ह्या भिवंडी लोकसभेचे जे खासदार आहेत ते प्रत्येक वेळेस आपल्याला मोठमोठे चॉकलेट देतात. मुरबाड तालुक्यामध्ये 10 वर्षापूर्वी
म्हणतो येणार नाही, कोण म्हणतो येणार नाही? महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. या ठिकाणी या कार्यकर्त्यांचा आज महाविकास आघाडीमध्ये प्रवेश होत आहे. प्रत्येक गाव या ठिकाणी या कार्यकर्त्यांचा आपण लगेचच या ठिकाणी प्रवेश करून घेत आहोत. 2 मिनिटामध्ये या कार्यकर्त्यांचा प्रवेश होत आहे. बाळ्यामामा म्हात्रे यांच्या आहोत.
बाळ्या मामा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, आल्याशिवाय राहणार नाही.
समोर या ठिकाणी दोन उमेदवार आहेत, एक अपक्ष आहेत, एक सत्ताधाऱ्यांचे आहेत. तर आपल्या समोर कोणाचे आव्हान आपल्याकडे वाटतंय ना, आपण आव्हान असे कशा पद्धतीने पेलणार?
बघा, आव्हान तर तसं नाहीच आहे. आज कदाचित तुम्ही निलेश सांबरे साहेबांची स्टेटमेंट बघितली असेल. बरोबर. आम्ही खास मित्र आहोत, आम्ही दोन वेळा एकत्र भेटलोय. एक पॉझिटिव्ह निर्णय तुमच्यासमोर असेल. आणि राहिला विषय कपिल पाटलांचा, तर आपल्या सर्वांसमोर मी आज याच्यासाठी विषय मांडले. हे लोकशाही राज्य आहे आणि या लोकशाही राज्यात पत्रकार हा चौथा स्तंभ आहे, ज्या स्तंभावर हे लोकशाही राज्य उभं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी कपिल पाटीलच नव्हे, उद्या बाळ्यामामा जरी खासदार झाला आणि अशा प्रकारचं वर्तन केले, कामं केली नाही, तर त्यांना जाब विचारण्याचा तुमचा अधिकार आहे आणि तो लोकशाही राज्यात तुम्हाला अधिकार मिळालेला आहे आणि तुम्ही विचारला पाहिजे.
मी बघितलं आहे, ज्या ज्या वेळेस कुठल्याही प्रश्नाचं पत्रकार मंडळी जेव्हा आवाज उठवतात त्या विषयाचं गांभीर्य सर्व राजकीय मंडळी घेतात आणि त्याच्यावर त्वरित कार्यवाही होते. आणि म्हणून तुम्ही तशा प्रकारचं प्रश्न किंवा जाब हे विचारायला पाहिजे. कपिल पाटलांचं आव्हान हे संपुष्टात आलेलं आहे. आपण पाहत असाल, आज बदलापूरला जा, कल्याणला जा, कपिल पाटील आज एके बिल्डिंगमध्ये फिरायला लागले. तुम्हाला 10 वर्षात कधी असे दिसले होते का? तर हे सर्वसामान्य मतदारांनी त्यांच्यावरही वेळ आणलेली आहे आणि त्यांना रस्त्यावर आणलेलं आहे, कारण एकदम निष्क्रिय अपयशी असे खासदार आहे. आणि म्हणून तुम्ही जर आव्हान बोलत असाल तर कपिल पाटलांचं आव्हान या लोकसभेत निश्चितच नाही. आणि अजून फॉर्म भरायला अवधी आहे, 26 एप्रिल ते 3 मे पर्यंत फॉर्म भरले जातील. अजूनही आपल्या आयडियाने आणखी किती फॉर्म पडतील, आणखी कुठल्या कुठल्या पक्षाचे पडतील, तर ती परिस्थिती त्याच वेळेस समोर येईल. परंतु काल परवा मी हे देखील ऐकलं का भाजपाचा उमेदवार बदलतात असं देखील ऐकलं. आता नक्की काय आहे ते तुम्हाला माहीत असेल, पण मी एका पत्रकाराच्या तोंडूनच ऐकलं. म्हणून अजूनही तुम्हाला ही कल्पना असेल, असं म्हटलं जातं की बाबा दिल्लीवरून एबी फॉर्म घेऊन निघाले तर मुंबईला एअरपोर्टला उतरताना तो एबी फॉर्म रद्द झालेला असतो. असे अनेक प्रकार घडले आहेत. ही परवा मी ऐकलेली गोष्ट आहे. म्हणून अजून लगेच कपिल पाटलांचं आव्हान वगैरे बोलू नका, कारण आज त्यांची परिस्थिती कशी आहे हे त्यांनाही कल्पना आहे, तुम्हालाही कल्पना आहे. आणि म्हणूनच एक कुजबूज मी ऐकली की कदाचित त्यांच्याऐवजी दुसरा उमेदवार देखील दिला जाऊ शकतो. आणि म्हणून हे जे काही उत्तर आहे हे मी 26 ते 3 मे त्याच्यानंतर तुम्हाला नक्की
मामा, गेल्या कित्येक वर्षापासून रेल्वे आलेली नाही. या तुम्ही खासदार झाले तर रेल्वे येऊ शकते का मुरबाडला?
100%. काय माहिती आहे ना, मला स्वतःला काम करण्याची इच्छा आहे आणि मी अनेक वेळा बोललेलो आहे की देवाने जेही मला दिलेलं आहे मी खूप खुश आहे. माझ्या स्वप्नात नव्हतं ते देवाने मला प्रत्यक्षात दिलेलं आहे. मी मेहनत केली, मी बिझनेस करतो आणि त्या माध्यमातून मी पैसे कमवतो, ते मी राजकारणासाठी टाकतो. आणि आत्ता मला जे राजकीय जे काही पद पाहिजे, मला खासदार व्हायचं आहे, ते मला पैसे कमवण्यासाठी, यांच्यासारखी टक्केवारी कमवण्यासाठी नाही व्हायचं, मला लोकांची कामं करण्यासाठी व्हायचं आहे. 5 वर्षात तुम्हाला आजही सांगतो, जबाबदारीने बोलतो, तर मला माहीत आहे तुम्ही कपिल पाटलांना कुठले प्रश्न विचारले नाही, पण मला नक्की विचारायला याल 5 वर्षात. तर मी जबाबदारीने बोलतो तर 5 वर्षात या सर्व कामांचा लेखाजोखा तुमच्या समोर मांडला जाईल आणि ही सर्व कामं केली जातील, एवढं मी नक्कीच आपल्याला.
हा माझा तुमच्यासाठी प्रश्न असेल की तुम्ही कधी हा प्रश्न खासदार कपिल पाटलांना विचारला का? अशा प्रकारचा माझा प्रश्न असेल. कारण ज्यांना गेली 10 वर्ष खासदार पदाची संधी मिळाली, 3 वर्ष केंद्रीय पंचायत राज्यमंत्री होते, परंतु या कालावधीमध्ये एकही काम न केलेले निष्क्रिय निरुपयोगी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असे हे खासदार. मी आताच येताना ज्या हायवेने आलो, सर्व पत्रकार बंधूंना कल्पना आहे, ज्या ज्या तालुक्याला ज्या ज्या शहराला हायवे जोडला जातो, त्याचं रुंदीकरण होतं, तेव्हा तेव्हा तिथं विकासाची गंगा येते, डेव्हलपमेंट होतो. तर आपण कधी कपिल पाटलांना हा प्रश्न विचारला का की गेल्या 10 वर्षात ह्या रस्त्याचं रुंदीकरण झालं नाही, का झालं नाही? हा प्रश्न आपण त्यांना विचारायला हवा होता. दुसरी गोष्ट आहे, शाही धरणाचा एक विषय आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा रखडलेला विषय आहे. आपणा सर्वांना कल्पना आहे, सगळीकडेच पाण्याची टंचाई भासते आणि अशा परिस्थितीत धरणं होणे हे गरजेचे आहे. परंतु या धरणामध्ये जी आमची 53 गावं विस्थापित होतात, या सर्व गावकऱ्यांनी 2 रास्त मागण्या केलेल्या आहेत. एक म्हणजे जागेच्या बदल्यात जागा मिळावी आणि दुसरी गोष्ट, आमच्या प्रत्येक कुटुंबातील एक व्यक्ती हा शासकीय सेवेत सामावून घ्यावा. तर मी पत्रकार बंधूंना विचारेन का ही मागणी चुकीची आहे का बरोबर आहे? पण तुम्ही कधी त्यांना विचारलं का ह्या प्रश्नावर तुम्ही का कधी बोलले नाही, का कधी आवाज उचलला नाही? विकासाला माझा कधीच विरोध नव्हता, आजही नाही उद्याही नाही, परंतु तो विकास होताना आपल्या समाजाची स्थानिकांची वाताहत होता कामा नये, या सर्व गोष्टींकडे आवर्जून लक्ष ठेवायला हवं. त्यानंतर लोड शेडिंगचा इथं खूप मोठा असा विषय आहे. MIDC आज मुरबाडमध्ये रोजगाराचा प्रश्न किती भीषण प्रश्न आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु अशा परिस्थितीत आपल्यासमोर 60 ते 70% MIDC ही बंद पडली. खरं म्हटलं तर कपिल पाटील 30,000 करोड, 35,000 करोड, 1,000 करोड आमच्या MIDCसाठी सबसिडीसाठी किंवा इतर विषयांसाठी दिले असते तर आज इथं आमच्या इथल्या स्थानिकांना, युवकांना, हजारो लोकांना रोजगार उपलब्ध झाला असता. परंतु ही त्यांची उदासीनता आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचं काम करायचं नाही. फक्त ना फक्त निवडणूक आली की आपल्यासमोर येणार, काहीतरी थातुरमातुर उद्घाटन करणार, घोषणा करणार. तर याच्यात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न रेल्वेचा आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, आज इथल्या तरुणाला जर नोकरीसाठी कुठं जायचं असेल तर ठाणेसारख्या शहरात जायला लागेल, मुंबईमध्ये जायला लागेल, भिवंडीमध्ये यायला लागेल. परंतु आज इथून जायचं म्हटलं तर भाडे परवडत नाही आणि भाडे परवडत नाही म्हणून रेल्वे असणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच रेल्वेचं आमिष 2014ला कपिल पाटलांनी दाखवलं की मी 5 वर्षात ही रेल्वे मुरबाडपर्यंत पोचवीन. आणि साहजिकच आमच्या भोळ्या बाबड्या नागरिकांनी, मतदार राजांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि भरभरून मतदान केलं आणि 5 वर्षात ही रेल्वे मुरबाडला पोचली नाही. मग पुन्हा 2019 निवडणूक आली. मग पुन्हा 3 मार्च 2019 कपिल पाटलांनी उद्घाटन केलं की मुरबाडची रेल्वे मंजूर झाली आणि तिचं उद्घाटन केलं. देवेंद्रजी फडणवीस होते, यांच्या हस्ते उद्घाटन केलं. परंतु ते देखील गाजरच होतं. आत्ता येणाऱ्या निवडणुकीत 2024 सर्व पत्रकार बंधू आपल्या उपस्थितीत 3 मार्च 2024 कपिल पाटलांचा आम्ही निषेध केला, गाजर वाटले आणि आता पुन्हा एकदा रेल्वेचं आमिष दाखवत आहे. तर हे सगळे प्रश्न पहिले आपण त्याला विचारायला पाहिजे. आपण का नाही केले हा देखील जाब विचारला पाहिजे. कारण शेवटी आपण सर्वांनी त्यांना मत दिलेलं आहे, त्यांना खासदार बनवलेलं आहे, त्यांना मंत्री बनवलेलं आहे. सगळ्यात मोठा किळसवाणा प्रकार सांगतो. कपिल पाटलांना नेहमी श्रेय घ्यायची सवय आहे, सर्वांनाच कल्पना आहे. मी पत्रकार बंधूंना पुन्हा एकदा सांगेन की तुम्ही या कपिल पाटलांना आता मुरबाडला आल्यावर एक प्रश्न विचारा की 2019 तुम्ही दुसऱ्यांदा निवडून आले, 2020ला कोरोनासारख्या महामारीचं संकट संपूर्ण तालुक्यात, जिल्ह्यात, महाराष्ट्रात, देशात आणि जगभरात या महामारीचं संकट पसरलं होतं. यावेळेस तुम्ही आम्ही सर्वसामान्य नागरिक ज्यांना बेड मिळत नव्हती, इंजेक्शन मिळत नव्हतं, वेळेवर उपचार होत नव्हते, संभ्रम अवस्था झाली होती आणि अशा या परिस्थितीत शेकडो लोकांचे प्राण गेले. पण ह्यावेळेस या परिस्थितीत खासदार कपिल पाटील हे स्वतःचा दरवाजा आणि गेट बंद करून 3 महिने, मी खूप जबाबदारीने बोलतो, कपिल पाटलांनी नकार दिला तर तुम्हाला पुरावा देईन, 3 महिने स्वतःचं गेट दरवाजा बंद करून फक्त ना फक्त माझं घर, माझं परिवार, माझी जबाबदारी अशा पद्धतीने वागले आणि संपूर्ण लोकसभा वार्डाला वाऱ्यावर सोडलं. आणि त्याही पेक्षा जाऊन किळसवाणा प्रकार म्हणजे ह्यांना नेहमी सवय आहे श्रेय घ्यायची, तर 3 महिन्यानंतर जेव्हा घराच्या बाहेर पडले त्यावेळेस याच कपिला पाटलांनी कोरोना योद्धा म्हणून प्रशस्तीपत्रक देखील स्वीकारला. हा किती नीचपणाचा कळस आहे. मला तुम्ही सांगा, मुरबाडवासियांनी कोरोना काळामध्ये कपिल पाटील इथं आले होते का? कोणीही सांगावं आले असेल तर पत्रकार बंधूंनी सांगावं. रेल्वेची 2-2 वेळा आमिष दाखवली, आताही दाखवत आहे. दुसरी गोष्ट, मुरबाड हे आम्हा सर्वसामान्यांचं, मध्यमवर्गीयांचा हा ग्रामीण तालुका आहे आणि ह्या ठिकाणी एक चांगलं शासकीय रुग्णालय असायला हवं. कारण आज ह्या ठिकाणी ज्या मल्टीस्पेशालिटी सुविधा असायला पाहिजे त्या या ठिकाणी नाही आहेत आणि म्हणून कधीकधी आपला पेशंट इथं उपचार न होत असल्यामुळं ठाण्याला किंवा मुंबईला जावं लागतं आणि ठाण्या मुंबईला जाताना अनेक लोकांचे प्राण देखील दगावले आहेत. तर अशा प्रकारचं हे हॉस्पिटल या मुरबाड तालुक्यात होणं खूप गरजेचं आहे. एक आत्ताच आमच्या पत्रकार बंधूंनी सांगितलं की न्याहारी पायवाडी एक रस्ता आहे, गेल्या 20 वर्षात या रस्त्याचं काम झालेलं नाही. अरे आपण मुंबईच्या एवढे लगत आहोत, काही तासाच्या अंतरावर आहोत, काही मिनिटाच्या अंतरावर आहोत आणि अशा ह्या परिस्थितीत आपल्याकडे रस्ते होऊ नये, लाईटची समस्या असावी, यासारखं मोठं दुर्भाग्य हे आपलं कुठलं असेल. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा दुसरा एक मुद्दा मी घेईन, मुरबाडमध्ये शेतीचा व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात शेती केली जाते, परंतु इथल्या शेतमालाला बाजार नाही. माझ्या डोक्यात एक वेगळीच कल्पना आहे. मी तुम्हाला आजच्या दिवशी एक शब्द देतो की तुम्ही जे अन्नधान्य पिकवाल, जो भाजीपाला पिकवाल, ज्या ज्या गोष्टींचं उत्पादन कराल त्या त्या गोष्टींसाठी भिवंडी शहरात, कल्याण शहरात, ठाणे शहरात आणि मुंबई शहरात तुमच्या हक्काचं तुम्हाला एक गाला, एक बाजार निर्माण करून देईन, जेणेकरून आज जर तुम्हाला 10 रुपयाचा भाव असेल तर ते तुम्हाला 12-13 रुपयाचा भाव मिळेल. अशा प्रकारचा बाजार मी स्वतः शब्द देतो आणि मी जे जे बोललो आहे पत्रकार बंधूंना सांगेन, तुम्ही सर्व विषय नोट करून ठेवा, कारण हे सर्व विषय मी ज्यावेळेस फॉर्म भरेन, माझी पहिली सभा असेल त्यावेळेस मी मतदारांसमोर जाताना कदाचित मी पहिला उमेदवार असा असेल की ज्यांनी या संपूर्ण भिवंडी लोकसभेच्या विकासाची ब्लूप्रिंट तयार केलेली आहे आणि ती ब्लूप्रिंट मी तुमच्यासमोर सादर करेन. आणि हेही लक्षात ठेवा की ही सर्व कामं मी 5 वर्षात प्रामाणिकपणे आपल्या सर्वांच्या सहकार्याने पूर्ण करेन आणि प्रत्येक वर्षी मी एक प्रेस कॉन्फरन्स घेईन, मी दिलेले आश्वासनं आणि एक वर्षात मी केलेली कामं आणि उर्वरित कामं त्यांचा करत असलेला पाठपुरावा यांचा अपडेट मी सर्व पत्रकार बंधूंना देत राहीन. आजच्या दिवशी मी एवढंच सांगेन, महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं तुतारीच्या चिन्हावर मी इथं निवडणूक लढत आहे.
तुतारी नेहमीच एक शुभसंकेत घेऊन येते आणि खास जेव्हा जेव्हा धर्माचे युद्ध असायचे, जेव्हा जेव्हा अन्यायाच्या प्रतियुद्ध व्हायचे, त्या त्या वेळेस हीच तुतारी वाजवून रणशिंग फुंकलं जायचं आणि आज तीच वेळ आलेली आहे. आपण सर्वांनी या तुतारीच्या माध्यमातून रणशिंग फुंकायचं आहे. आणि इथंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात जिथं जिथं आपले नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, या सर्वांना आपण एक आवाहन करा की संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार हे निवडून गेले पाहिजे. आणि हीच खरी आदरणीय शिवसेना प्रमुखांना श्रद्धांजली असेल, आदरणीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांना श्रद्धांजली असेल, आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांना श्रद्धांजली असेल, अशा प्रकारचं मी आपल्याला आवाहन करतो. आणि काही मंडळी महाविकास आघाडी आदेश नाही, हे नाही, ते नाही अशा प्रकारचे काही बहाणे करत असतील तर ही चुकीची गोष्ट आहे. महाविकास आघाडीची प्रेस कॉन्फरन्स सर्व पक्षाच्या नेत्यांच्या उपस्थितीत झालेली आहे, त्याच्यामुळं असा कुठलाही संभ्रम आता बाकी नाही. आपण सर्वजण एकमताने, एक दिलाने, एकजुटीने काम करूया. मला एका पत्रकाराने प्रश्न विचारला होता की राम मंदिर झालं त्याचं काय? मी त्यांना उत्तर दिलं की रामराज्य आम्हाला पाहिजेच, आम्ही रामाचे भक्त आहोत, पण हा जर रावण आहे या रावणाला आम्हाला गाडायचं आहे. एवढंच मी आपल्याला आश्वासन देतो आणि मी पुन्हा एकदा आवाहन करून आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास.
तुतारी दिल्लीला पाठवायची आणि आपल्या भिवंडी लोकसभेचा आवाज आपल्याला भिवंडीपर्यंत न्यायचा आहे. भिवंडी लोकसभेतील ज्या प्रमुख समस्या आहेत त्या मामा बोलतीलच, पण मला माझी खतखत माझ्या मुरबाड तालुक्यातून बोलायची. मुरबाड तालुक्यातील लोकप्रतिनिधी अतिशय आपल्या बेधुंद अवस्थेत असतात, त्यांना अतिशय भान नाही, कारण की त्यांना फक्त ठेकेदार पोसायचे. पत्रकार मित्रांना पण माहिती आहे की इथले ठेकेदार पोचणारे फक्त लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी जनसामान्यांसाठी कोणत्याही प्रकारची ठोस भूमिका घेतली नाही आहे. इथे पाहायला गेलं तर MIDCची अवस्था जी शांतारामभाऊ घोलप साहेबांनी जी MIDC आणली, त्यानंतर MIDC आणण्यासाठी कुठल्याही लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केलेले नाही आहेत. जर लोकप्रतिनिधींना सामान्याची जर जाण असती तर त्यांनी पहिले आपल्या पोटाची भाकरी मिळवली असती. जर त्यांना फक्त जर विकास आणि जो कॉन्क्रीट आहे, म्हणजे आमचा कॉन्क्रीटवर पाय आहे, अरे कॉन्क्रीटवर पाय असलेल्यांचे आता तुम्ही पायातली चप्पल काढा आणि या उन्हाळ्यात पायी फिरा, मग तुम्हाला कळेल कॉन्क्रीटची अवस्था काय आहे. म्हणून जे जुने आमचे नेते होते डांबरी रस्त्याचे, तेच मुख्य रस्ते होते. त्यामुळे आता जे रस्त्यावरची जे डांबरी आपण म्हणतो कॉन्क्रीट रस्ता, त्या कॉन्क्रीट रस्त्यात तुम्ही आता चाला, मग तुम्हाला समजेल कसे पाय भासतात. म्हणून या MIDCसाठी ज्यांनी प्रयत्न केले नाही आहेत या आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये, शांतारामभाऊ घोलप साहेबांनंतर ज्यांनी प्रयत्न केले नाही त्या सगळ्याच लोकप्रतिनिधी या मुरबाडच्या ज्या रोजगारासाठी ज्यांनी प्रयत्न नाही केले ते जबाबदार आहेत. आणि मुरबाडच्या रेल्वेसाठी ज्यांनी वारंवार, म्हणजे आम्ही लहान होतो जेव्हा शाळेत जायचो तेव्हा ऐकायचो रेल्वे येणार, आम्हाला वाटलं आता आम्ही आठवीला गेलो आता तरी रेल्वे येईल, आठवीनंतर आम्ही हायस्कूल शाळेत गेलो, आता वाटलं आता तरी रेल्वे येईल, आता रिटायर व्हायची वेळ आली काही जणांची, पण रेल्वे काय येत नाही. पण आता जर रेल्वे आणायची असेल तर आपल्याला या ज्यांनी आश्वासनं दिलेली ती खोटी आश्वासन फेल करून आपले भिवंडीचे लोकसभेचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांना आपल्याला दिल्लीला पाठवायला लागेल. मित्रांनो, आज आपल्या इथे उपस्थित असलेला वेळूक आळवा आपल्या अतिशय माळशेज घाटाच्या पायथ्यापासून कार्यकर्ता पदाधिकारी इथे उपस्थित राहिला आहे, याला जाण आहे.